sharadpawar यांच्या पहाडी राजकारणाच्या छायेखाली ज्यांचं राजकारण बहरलं ते शरद पवारांचे पुतणे अजितदादा पवार आता आपल्या होम ग्राउंडवरून अर्थात बारामतीमधून पळ काढत आहे विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने. मग कुणी रणछोडदास म्हणू की काही म्हणू, आणि बातमी अशी आज आलेली आहे की ते शिरूर मतदारसंघामधून लढू शकतात. त्याचं कारण देखील असं आहे की जे दहा राष्ट्रवादीचे आमदार विद्यमान आहेत राष्ट्रवादीचे, त्यापैकी नऊ आमदार हे पक्षफुटीनंतर हे अजितदादा पवार यांच्याकडे गेलेले आणि केवळ एक जे आमदार ॲडव्होकेट अशोक पवार जे शिरूरचे आहेत ते शरद पवार यांच्या यांच्या पक्षामध्ये आहेत आणि ते तुतारी हातात घेऊन पुन्हा उभे राहणार आहेत. मग आता त्या तुतारीवाल्या आमदाराला हरवायचं असा विडा अजितदादा पवार यांनी उचललेला दिसतोय, परंतु प्रत्यक्षात अतिशय मानहानीकारकपणे त्यांना आपला मतदारसंघ बदलावा बदलावा लागतोय आणि अजितदादा पवार यांच्या राजकीय जीवनातील ही मोठी शोकांतिका आहे. त्यामधून ते कसे बाहेर पडतात हे आता आपल्याला बघायचं आहे. विशेषतः कितीही विरोध झाला अजितदादा पवार यांची विचारसरणी, त्यांचा भ्रष्ट कारभार याच्यावर कितीही दुगाण्या झाडल्या तरी त्या भारतीय जनता पार्टीला महायुतीमध्येच ajitpawar पाहिजेत. आता राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भारतीय जनता पार्टी यांच्यामध्ये काय तू तू मै मै चालू आहे, अजितदादा पवार यांच्याविषयी हा पूर्ण वेगळा भाग आहे. परंतु शिरूर मतदारसंघामध्ये आपण भाजपचा उमेदवार द्यायचा नाही असं भारतीय जनता पार्टीने ठरवलेलं आहे आणि तो मतदारसंघ अर्थातच अजितदादा पवार यांना सोडायचा असं ठरवलेलं आहे. आता हे काका पुतण्यांचं रा राजकारण जे आहे ते महाराष्ट्रच नव्हे भारतामध्ये पूर्ण गाजतंय आणि भारतातच नव्हे तर बारामती म्हटल्यानंतर अगदी देशोदेशीचे वार्ताहर देखील निवडणुकीच्या काळामध्ये येथे येत असतात. आणि त्यासंबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत की अजितदादा पवार ज्यांना शरद पवार हे निवृत्त झालेलं पाहायचं होतं, आता त्यांना स्वतःलाच निवृत्त व्हावं लागतंय काय, निवडणुकीनंतर त्यांना राजकीय संन्यास घ्यावा लागतोय काय लागतोय की काय, या संबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. हे बघा, अजितदादा पवार यांचे बंधू श्रीनिवास पवार यांनी अशी प्रतिक्रिया दिलेली की अजितदा अजित हा शब्दांचा एकदम पक्का आहे, त्यामुळे तो काय बारामतीमधून निवडणूक लढवणार नाही असा टोला त्यांनी मारलेला आहे. म्हणजे अजितदादा पवार यांना आता बारामतीमध्ये किंवा पवार घराण्यामध्ये कुठलंही तोंड राहिलेलं नाही असा त्यांचा तो रोष त्यांनी त्यांच्या वेगळ्या शब्दामध्ये व्यक्त केलेला आहे. एक तर आता लोकसभा मतदार निवडणुकीच्या वेळेला सुनेत्रा पवार यांना सुप्रिया सुळे यांच्या विरुद्ध उभे केलं होतं ती माझी चूक घडलेली आहे, असं अजितदादा पवार यांनी थोडंसं गुलाबी जाळं आपल्या पवार कुटुंबावर टाकण्याचा प्रयत्न केला, परंतु तो यशस्वी झाला नाही. आणि मग लगेच काल परवा ते असं म्हणाले की चार दिवस सासूचे चार दिवस सुनेचे, असा टोला त्यांनी शरद पवारांना मारला. मग आता त्यांना बारामतीमधून लढता येणार नाही. मग कुणी काय रणछोडदास म्हणू की काय म्हणायचं ते म्हणू, रोखठोक दादा आता गुलाबी व्यक्तिमत्व घेऊन राजकारणामध्ये उतरलेले आहेत. दो रोहित पवार म्हणतात त्याप्रमाणे दोनशे कोटी रुपये त्या माध्यम सल्लागार नरेश अरोरा याला दिल्यानंतर आंतरबाह्य बदलण्याचा विडा अजितदादा पवार यांनी उचलला आणि त्या त्यांनी आपलं राजकारण सुरू केलेलं आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये आगे चलो रे असं त्यांनी आपल्या सगळ्या समर्थक आमदारांना सांगितलेलं आहे. या समर्थक आमदारांची गोची काय झालेली आहे? आज pune जिल्ह्यामध्ये जे एकवीस मतदारसंघ आहेत त्याच्यापैकी तेरा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीने निवडणुका लढवल्या होत्या. त्या तेरापैकी दहा ठिकाणी ते निवडून आले होते राष्ट्रवादीचे उमेदवार. आता त्यापैकी नऊ, जसं सुरुवातीला सांगितलं की ते अजितदादा पवार यांच्या बरोबर आहेत, पण हे जे उमेदवार आहेत म्हणजे अजितदादा पवार सोडून बाकीचे जे आठ आहेत त्यांच्या मनात काय धडकी भरलेली आहे की स्वतः अजितदादा पवार लोकसभा निवडणुकीमध्ये सुनेत्रा पवार यांना लीड देऊ शकले नाही, अठ्ठेचाळीस हजार इतकी पिछाडी त्यांना बघावी लागली. सुप्रिया सुळे त्यांना तेवढी लीड मिळाली स्वतः आपल्या राष्ट्रीय अध्यक्षाच्या मतदारसंघामध्ये. मग आपली हालत काय होणार आहे याची चिंता pune जिल्ह्यातल्या या आठ विद्यमान राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाच्या आमदारांना पडलेली आहे. तशी maharashtra त बाकीच्या त्यांच्या उमेदवारांना आमदारांना पडलेली आहे, तो भाग वेगळा. आता हे जे आहे की पिंपरी चिंचवड, भोसरी, मावळ, इंदापूर, शिरूर, जुन्नर, वडगाव शेरी, खेड आळंदी, आंबेगाव आणि बारामती, इथं अशी परिस्थिती आहे. मग आपलं आपला pune जिल्हा जो आहे, पुण्याच्या पालकमंत्री आपण पहिल्यापासून आहोत. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये आपण खासदार झालो होतो, त्याच्यानंतर ती खासदारकी लवकर सोडावे लागली कारण की स्वर्गीय राजीव गांधी यांचं दुर्दैवी निधन झालं होतं. नंतर निवडणुका लागल्या, मग शरद पवार राष्ट्रीय राजकारणात गेले का कालांतराने. त्याच्यानंतर maharashtra सांभाळायचा आहे, सगळी जबाबदारी सांभाळायची, मग आमदार झालं पाहिजे. मग बारामतीमधून ते सातत्याने निवडून आले आणि नुसते निवडूनच आले नाही तर आता हे महायुतीचं एक अर्थमंत्रीपद सोडलं तर सलग अनेकदा त्यांना अर्थमंत्रीपद हे मिळालं, इतकं त्यांनी उंची गाठली, उपमुख्यमंत्री झाले. आता ज्या दहाव्यांदा अर्थमंत्री म्हणून त्यांनी जी काही लाडकी बहीण योजना जाहीर केली आणि आपण लाडकी आहोत, आपण सगळे म्हणजे उजवा डावा हात त्यांचा राखेंनी आता भरून जातोय, परंतु तिथं एक मेख शरद पवारांनी मारलेली. ती काय मारलेली की मुख्यमंत्री eknathshinde यांच्याबरोबर दोन तीन वेळेला त्यांच्या खास खाजगी भेटी झाल्या, बंद दारा आडा झालेला आहे. आता त्या मराठा आरक्षणाची चर्चा असो किंवा जे मोठे उद्योजक एक आहेत त्यांच्या कामांविषयी असो, कशाही विषयी असो, किंवा शरद पवारांनी जे काही कारण सांगितलं होतं स्पर्धा परीक्षेला बसणाऱ्या मुलांसंबंधी चर्चा करायची वगैरे वगैरे, हे सगळं पण भेट झालेली आहे. आणि मग हे बघा की मुख्यमंत्री eknathshinde यांच्या नेतृत्वाखालचे सगळे मंत्री, त्यांचे आमदार हे राष्ट्रवादीच्या बद्दल म्हणजे अजितदादा पवार यांच्या गटाबद्दल काय बोलतात? एक आरोग्यमंत्री तर असं म्हणतोय त्यांचा की आम्ही बैठकीला बसलो तर बाहेर आल्यावर उलटी करावा वाटतंय, इतका मला मळमळ होती. आणि सगळे मग लाडकी बहीणच्या वेळेला मग अजितदादा पवार यांनी काय केलं, मुख्यमंत्री हा शब्द गाळून टाकला, मग त्याच्यावर वाद झाला, बातम्या आल्या. मग अगदी वर्षा बंगल्यावर ज्या वेळेला सगळे चित्र चितारले गेले लाडकी बहिणीचे, त्याच्यामध्ये अजित पवारांचं छायाचित्र नव्हतं, इतकं हे टोकायला गेले, हे कसं काय? ही शरद पवारांनी मारलेली आतून मोठी पाचर आहे. मग sharadpawar कशा पद्धतीचं पहाडी राजकारण करतात, म्हणजे या बोटाची थुकी त्या बोटावर किंवा ते जे करणं आहे, किंवा या हाताने काय उजव्या हाताने काय केलं तर डाव्या हाताला कळत नाही. म्हणजे कधी कधी sharadpawar असं दाखवतात की ते ऐकतात पण कोणत्या कानाने ऐकलं आणि कोणत्या कानाने ते बंद केलेलं आहे हे देखील त्यांचं म्हणजे कुणाचं कितपत ऐकायचं याचं काही त्यांचं धोरण असतं. आणि हे यांचं त्यांचं जे राजकारण आहे म्हणजे शंभर वर्ष पुर पुरणार नाहीत अशा पद्धतीचं जे अद्भुत असं जे राजकीय खेळी sharadpawar खेळतात ते शरद अजितदादा पवार यांना माहित नाही का? माहिती आहे. परंतु devendrafadanvis यांच्याबरोबर त्यांची जी खास मैत्री आहे आणि devendrafadanvis यांना चाणक्य समजलं जातं, त्या चाणक्याने अजितदादा पवार यांना पूर्ण वश केलं. ते मग एक लपून छपून शपथविधी असेल दोन हजार एकोणीस मधला, किंवा नंतर त्यांना क्लीन चिट देणं असेल सिंचन घोटाळ्यातून, पंतप्रधान narendramodi यांनी कितीही काही म्हणो तरी देखील हा आपला माणूस आहे. जर निवडणुकीचं गणित जुळवायचंय, मतदानाची टक्केवारी वाढवायची तर यांची गरज आहे. हे मराठा सरदार आहेत, मराठा नेते आहेत आणि यांच्याकडे सगळ्या संस्था आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या, त्याचा आपल्याला उपयोग होऊ शकतो. आणि आपण लोकांना, आपल्या लोकांना सांगू की राजकीय अपरिहार्यता आहे, स्ट्रॅटेजिकल पार्टनर आहेत ते, विचारसरणी वेगळी असली तरी हरकत काय. मग अजितदादा पवार यांचे भाऊच पुरले, मग कोणत्याही परिस्थितीमध्ये महायुतीमध्येच राहायचं असा शब्द त्यांनी वरिष्ठांना, शीर्षस्थ नेतृत्व भारतीय जनता पार्टीचं यांना दिलं आणि म्हणून ते त्यांना सांभाळले नाही. मग नड्डा असो शाह असो ते वारंवार येऊन सांगतात की अजितदादा पवार यांना आपल्याला सांभाळायचं आहे, आता संघ काही टीका करू त्याच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करा, असं ते सगळं सांगितलं जात आहे. मग आता लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने फक्त चार जागा दिल्या होत्या त्या पद्धतीने आता विधानसभा निवडणुकीमध्ये किती नेमक्या जागा दिल्या जातील हे अजून त्याच्यावर प्रश्नचिन्ह या क्षणाला तरी.
मग प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ, स्वतः अजितदादा पवार यांनी किती आम्हाला ऐंशी द्या, आम्हाला साठ द्या, आम्हाला सत्तर द्या, आम्हाला शंभर द्या, असं किती काही म्हणू, तरी ज्या दिल्या जातील त्या पदरात पाडून घ्यायच्या आणि पुढे चाला, असं करून ते राजकारण पुढे न्यायचंय. आता ज्या वेळेला शरद पवारांनी राजीनामा अस्त्र उगारलं आणि त्यांनी आणि ते तात्काळ मागं देखील घेतलं, तर ती एक देखील त्यांची खेळी होती, हे अजितदादा पवार यांना कळालंच नाही. म्हणजे अजितदादा पवार असं म्हटले त्यावेळेला की आता त्यांना जर राजीनामा द्यायचा आहे, त्यांचं वय झालेलं आहे, ते सल्ला देणार आहेत, तर तुमची काय हरकत आहे, असं त्यांनी त्या यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये विचारलं होतं. पण शरद पवारांना हे माहिती होतं की व्यासपीठावरचे कोण नेते रडतात आहेत लगेच, समोर सभागृहातले कोण लढतात आहे, काय प्रतिक्रिया उमटतीये ते बघू. जसं shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी देखील दोन वेळेला हा प्रयोग शिवसेनेच्या राजकीय आयुष्यामध्ये केलेला आहे की मला शेळी मेंढ्यांचं नेतृत्व करायचं नाहीये, असं, मग त्याचे काय परिणाम होतात ते त्यांनी पाहिलेलं आहे. आता शरद पवार यांचे आमदार गेले सगळे, दहा पंधरा बारा आमदार राहिले, त्यांचं पक्ष चिन्ह गेलं, हे सगळं सोडून गेलं. आणि तरी शरद पवार आता ह्या जिथं निवृत्ती घ्यायची, वय त्यांचं बघा ऐंशीच्या वर चौऱ्याऐंशी वगैरे झालेलं आहे, मग शरद पवारांचं काय होणार असा सगळा जो प्रश्न होता. आणि आश्वासक चेहरा कोणता शरद पवारांचा, तर शरद पवारांनी सांगितलं होतं की मी फक्त एकटा हाच चेहरा माझा आहे, आणि असं सांगून त्यांनी लोकसभा निवडणुकीमध्ये काय केलेलं आहे आपण पाहिलेलं आहे. म्हणजे स्ट्राईक रेट त्यांचा जबरदस्त. आता हा फटका, हा पुन्हा स्ट्राईक रेट ते विधानसभा निवडणुकीमध्ये दाखवून देणार आहेत आणि त्याच्यात सर्वाधिक नुकसान जर कोणाचं आहे तर ते अजितदादा पवार यांचं आहे. त्यांना ते कळलेलं आहे. आपण किती चुचकारण्याचा प्रयत्न केला, भावनिक कितीही बोललो, आपल्याला वर्धापन दिनाला जरी आपल्या डोळ्यात पाणी आलं होतं की साहेबांनी असं वाढवलं, तसं केलं, हे केलं, तरी देखील त्याचा काही उपयोग झाला नाही. मग आता कठोर राजकारण करणाऱ्या, रोखठोक बोलणाऱ्या अजितदादा पवारांवर बारामती मतदारसंघ सोडून शिरूरमध्ये जाऊन लढावं लागतंय, यातच सगळं काही आलेलं आहे. त्याच्यामुळे निवृत्त नेमकं कोण हो झालेलं आहे, कोण होऊ शकतं, याचं उत्तर सहजासहजी मिळू शकतं. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.